हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते लसण मसाल्याची रेसिपी. जो लसूण मसाला आपण एकदम टेस्टी चटपटा असा बनवूया, जो लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग बनवूया आपण मस्त जेवताना तोंडी लावण्यासाठी लसूण मसाला, जो तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. लसूण मसाला बनवण्यासाठी मी लसणाचे कांदे घेतलेले. तर कांदे घेतल्यानंतर आपण ना याला वरचे छिलके काढून घ्यायचेत आणि हा मधला असा लसणची पाकळी काढून घ्यायची. याला छिलके ठेवायचेत, फक्त वरचे वरचे छिलके काढून घ्यायचेत या टाईपमध्ये. अशा लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायचेत. मी लसणाच्या पाकळ्या या टाईपमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या लसणाच्या पाकळीची पुढच्या साईडला ना थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात हा लसण उडला जात नाही. नाहीतर ना आपण असंच जर लसण टाकला ना तेलात एकदम फटाके उडल्यासारखा असा पटकन उडला जातो. त्यामुळे लसणाच्या पुढच्या साईडला थोडंसं स्मॅश करायचं आहे. अगदी अलगद हाताने मी सगळ्या लसणला स्मॅश करून घेतला आहे. मी एका कढईत तीन ते चार चम्मच तेल घेतलेलं आहे. जास्त पण तेल नाही घ्यायचं. तेल थोडंसंच गरम झालं की याच्यामध्ये आम्ही टाकून घेते लसणच्या पाकळ्या आणि याला फ्राय करून घेऊया. आणि याच्यावरती अशी आपण जाळी पकडूया, म्हणजे एखादी लसणाची पाकळी खुल्ली नसेल आपल्याकडून तर ती उडली जाते तेलात, त्याच्यामुळे त्याच्यावरती जाळी ठेवून घेऊ. कमी गॅसवरच लसण आपण फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. एक दीड मिनिटात हा छान फ्राय होतो. मी एक ते दीड मिनिट मस्त लसण फ्राय करून घेतलेला आहे. तर आता काढून घेते. हा लसण फ्राय करताना व्यवस्थित लक्ष देऊन करायचा आहे, नाहीतर फटाके उडल्यासारखं लसण उडला जातो. त्यामुळे नक्की झाकण किंवा जाळी ठेवायची आहे. मी लसण काढून घेते सगळं. हे बघा, दीड ते दोन मिनिट मस्त फ्राय झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त फ्राय करायचा नाही, नाहीतर मग याची टेस्ट चेंज लागते. सगळं लसण मी या छोट्या प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच मी टाकून घेते लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची पावडर टाकून घेऊ शकता. आणि थोडासा चाट मसाला. आपल्याला याच्यामध्ये आणखीन जास्त काही टाकायची आवश्यकता नाही आहे. एवढ्या साहित्यापासूनच आपला लसूण मसाला एकदम चटपटा आणि टेस्टी असा तयार होतो. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण वापरू शकता. आणि या टाईपने आपण मिक्स करून घ्यायचा मसाला, म्हणजे व्यवस्थित मसाला लागला जातो लसणला. हे बघा या टाईपमध्ये.
हा लसूण मसाला एकदमच टेस्टी जेवताना आपल्याला तोंडी लावण्यासाठी तयार आहे. हा लहानापासून मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडतो, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि हा लसूण मसाला आपण थोडासा स्मॅश केल्यामुळे आतमध्ये पण लसणला मस्त मसाला लागलेला आहे, तर खूप छान बनतो या टाईपने केलेला लसूण मसाला. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.